roha तालुक्यातील कबड्डी स्पर्धेत एस पी जैन ज्युनियर कॉलेजच्या मुला मुलींनी बाजी मारली आहे. दोन्ही संघांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. roha तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी सानेगाव आश्रम येथे उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेसाठी एकोणीस वर्षीय वयोगटातील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या नागोठण्यातील बापूसाहेब देशपांडे विद्या संकुलातील श्रीमती गुलाबबाई रामनिवास अग्रवाल विद्या मंदिर व कैलासवासी एस पी जैन ज्युनियर कॉलेजच्या मुलांच्या व मुलींच्या दोन्ही संघांनी अंतिम विजेतेपद पटकावलं आहे. मुलांच्या संघाने ग द तटकरे कनिष्ठ महाविद्यालय कोलाड या संघाचा तर मुलींच्या संघाने सानेगाव आश्रमशाळा या संघाचा अंतिम सामन्यामध्ये पराभव केला आहे. या दोन्ही संघांची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दोन्ही संघातील सहभागी विद्यार्थ्यांचे शाळा समिती अध्यक्ष नरेंद्र जैन, प्रभारी प्राचार्य वरिष्ठ लेखनिक संतोष गोळे व इतर शिक्षकांनी या ठिकाणी अभिनंदन केलं आहे.